मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आहे. ऊस उत्पादक कारखान्यांचं राजकारण, या कारखान्यांना थकहमी देतानाचं सरकारचं वेगळं राजकारण आणि वेगवेगळ्या शासनकालामध्ये हे राजकारण अव्याहतपणे सुरू आहे आणि ते यावेळी सुद्धा Maharashtra त दिसून आलेलं आहे. नेमकं हे राजकारण काय आहे? कुणाचे कारखाने वगळले आणि कुणाच्या कारखान्याला कर्ज दिलं गेलं, थकहमी दिली गेली राज्य सरकारने, हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तेरा साखर कारखान्यांची यादी राज्य सरकारकडे गेली, मात्र अकरा साखर कारखान्यांना राज्य सरकारनं थकहमी लाखो रुपयांची दिलेली आहे. याचा अर्थ राज्य सरकारनं दुजाभाव केला, मेरिटवर थकहमी त्यांनी दिलेली नाही. बारामतीमधला साखर कारखाना आहे म्हणजे आणि म्हणून तिथे सुद्धा विवेक कोल्हेंच्या साखर कारखान्याला मदत केली गेली नाही. बाळासाहेब थोरात यांच्यासोबत त्यांनी त्या कारखान्याच्या निवडणुकीत युती केली होती. आता या दोन महत्वाच्या साखर कारखान्यांना राज्य सरकारनं थकहमी दिली नसल्यामुळे तिथले शेतकरी उत्पादक म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत येणार नाही का? ज्या तेरा पैकी अकरा अकरा कारखान्यांना राज्य सरकारनं कर्ज हमी दिली, थकहमी दिली आहे. पण आता मला एक सांगा की त्या तिथल्या कारखानदारांना, तिथल्या बॉडीला म्हणजे संचालक मंडळ असेल ते आणि शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जसा या कर्जाचा फायदा होणार आहे तसाच फायदा हा त्या दोन कारखान्यांना सुद्धा झाला असता जे कारखाने या यादीतनं वगळले गेले. एकूण सहा कारखाने हे भाजप संबंधित नेत्यांचे आहेत आणि पाच कारखाने हे Ajit pawar गटाशी संबंधित आहेत. आता सहा आणि पाच एकूण अकरा. या व्यतिरिक्त Maharashtra मध्ये वेगवेगळ्या पक्षांशी संबंधित नेत्यांचे भरपूर कारखाने आहेत, पण काही कारखाने मात्र अजिबात कर्जासाठी, थकहमीसाठी अर्ज सादर करत नाही किंवा ते तशी मागणीही करत नाही, कारण त्यांना हे पुरतं माहीत असतं की आपण अर्ज करून, आपण मागणी करून सुद्धा आपल्याला कर्ज मिळणार नाही. बरं, या कारखान्यांवर खरं तर कर्जाची किंवा थकहमी मागणीची वेळ का येते? सर्वच कारखाने अजिबात तोट्यात नसतात, म्हणजे सर्वच कारखान्यांना कर्जाची गरज असते, पण सर्वच कारखाने हे तोट्यात जाऊ शकत नाही. काही कारखान्यांना बक्कळ नफा होतो, पण तो नफा इतरत्र गुंतवणूक त्याच म्हणजे इतरत्र ते गुंतवतात आणि काही गैरप्रकार सातत्यानं Maharashtra च्या या सहकार क्षेत्रात या साखर कारखान्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि या साखर कारखान्यांच्या आधारे त्यांचं राजकारण सुद्धा बळकट होतं आणि राजकारणासाठी सुद्धा त्याचा पुरेपूर वापर होतो. हे पश्चिम Maharashtra तल्या एकंदरीत साखर कारखानदारीवरून आपण पाहिलेलं आहे. बरं, ज्यांना मदत मिळते ते वेळेवर शेतकऱ्यांचे पैसे तरी देतात का? असे नाही. काही कारण पुढे आलेले आहेत, मी सांगतो. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकहमी न दिलेल्या कारखान्यांमुळे अडचण होणार आहे, ते अडचणीत सापडणार आहे. थकहमी मिळालेल्या काही कारखान्यांनी दुसऱ्या टप्प्यातील ऊसाची बिलं शेतकऱ्यांना अद्याप दिली नाही. ही वेळ त्यांच्यावर का आली हेही तपासून बघणं तितकंच महत्वाचं आहे. अडचणीत असो वा नसो, कर्जाची गरज मात्र सर्वच कारखान्यांना पडते, पण ज्यावेळी हे कारखाने नफ्यात असतात त्यावेळी तो कारखाना त्याच पद्धतीने नीटपणे चालवण्याची गरज असते, पण तो पैसा इतरत्र ते गुंतवतात. शासन थकहमी देणार नाही हे माहीत असल्यामुळे काही साखर कारखाने अजिबात सरकारकडे त्याचा पाठपुरावा करत नाही, हेही सत्य आहे. म्हणून त्यांना हे माहीत असतं की साखर कारखान्यांना कर्ज हमी देणे, थकहमी देणे म्हणजे हा राजकीय निव्वळ निर्णय आहे आणि तो त्या तो त्या त्या काळामध्ये ते ते सरकार हा निर्णय घेत असतो. साखर कारखान्यांना नफा मिळून सुद्धा शेतकऱ्यांचे हाल का होतात हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. याचं कारण असं की शेतकऱ्यांची अडचणच मुळात अशी आहे की जे नफ्यात चालणारे कारखाने आहेत किंवा ज्या कारखान्यांना सरकारची मदत मिळते ते कारखाने सुद्धा शेतकऱ्यांची ऊसाची बिलं दुसऱ्या टप्प्यातली त्यांची देण्याची नियत नसते. याचं कारण असं की शेतकऱ्यांना आपण ऊसाची बिलं ही वेळेवर दिली नाही तरी ते काही फार आक्रमक होत नाही किंवा ते आंदोलन करत नाही. त्यांच्यासाठी भले राजू शेट्टी यांच्यासारख्या शेतकरी संघटना काही वेळा आंदोलन करतात, पण त्या आंदोलनाचा काही वेळी फायदा पण होतो. पण असा मोठा आवाज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती असा सर्वपक्षीय आवाज काही उठत नाही, कारण प्रत्येकाचे लागेबांधे असतात आणि त्यामुळे अशा गोष्टी वारंवार घडतात. पण राज्य सरकारला जर जनतेचं हित पाहायचं असेल तर त्यांनी स्थानिक राजकारण, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून तरी त्या कारखान्यांना मदत केली पाहिजे होती. कारण अकरा कारखान्यांना येणारी अडचण मागणी केलेल्या इतर दोन कारखान्यांना नसेल का? निश्चित असणार. म्हणून त्यांनी कर्ज आणि थक हमीसाठी राज्य सरकारकडे अर्ज केला.
मग या अकरा कारखान्यांना थकहमी दिली गेली असताना त्या दोन कारखान्यांना केवळ या एका कारणामुळे वगळलं गेलं की तिथे त्यांच्या त्या त्या पक्षाच्या नेत्यांना त्यांनी मदत केलेली, म्हणजे Ajit pawar असेल किंवा इकडे विखे पाटील असतील. बरं, आता राज्यामध्ये आणखी काही कारखाने, साखर कारखाने, त्यांना सुद्धा मदतीची अपेक्षा असेलच, तेही आस लावून बसत बसत असतील मदतीची, पण त्यांच्या बाबतीत सुद्धा असेच निर्णय हे घेतले जातात. मागे पंकजा मुंडे यांच्या साखर कारखान्यांना मदत केली नाही म्हणून खूप चर्चा झाली होती की पंकजा मुंडे या भाजपच्या असून सुद्धा त्यांना मदत का केली गेली नाही असा प्रश्न उपस्थित झाला होता आणि नंतर मग तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. राज्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसचीच ताकद होती. नंतरच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीतले नेते हे भाजपमध्ये आल्यामुळे भाजपची सुद्धा सहकार क्षेत्रातली ताकद ही वाढलेली आहे. त्यामुळे सर्वच सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत राज्य सरकारचं धोरण हे सारखंच असायला पाहिजे, त्यात कुठलाही दुजाभाव नको. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंट करून कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद मानतो.